भाजप प्रवेशाच्या चर्चांवर आज अखेर एकनाथ खडसे यांनी स्वतः खुलासा केलाय. मी भाजपत प्रवेश करणार आहे असं एकनाथ खडसे म्हणाले आहेत. गेल्या दोन दिवसांपासून एकनाथ खडसे यांच्या भाजप प्रवेशाच्या सातत्यानं चर्चा सुरू होत्या. या चर्चांनंतर आज अखेर एकनाथ खडसे यांनी त्यावर भाष्य केलंय. एकनाथ खडसे बोलताना म्हणाले, भाजपचे केंद्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांची मी भेट घेतली, भाजपमध्ये प्रवेश करण्याची इच्छा व्यक्त केली, त्यानुसार मी भाजपमध्ये प्रवेश करणार आहे. येत्या पंधरा दिवसांच्या आत हा प्रवेश व्हावा अशा स्वरूपाचा माझा प्रयत्न आहे. माझा भाजप प्रवेश हा दिल्लीला होणार आहे. दिल्लीला केंद्रीय नेतृत्वाकडून मला ज्या दिवशी बोलवणं येईल त्याच दिवशी माझा पक्षप्रवेशाचा कार्यक्रम पार पडेल, अशी माहिती एकनाथ खडसे यांनी दिली आहे. भारतीय जनता पार्टीच्या जडणघडणीमध्ये माझं योगदान राहिलं आहे. चाळीस बेचाळीस वर्ष ज्या भाजपमध्ये मी राहिलो त्यामुळे माझा लगाव जाण्याचा होता. काही कारणासाठी माझी नाराजी झाली, त्यामुळे मी या पक्षातून बाहेर पडलो. माझ्या नाराजीची तीव्रता कमी झाली म्हणून मी पक्षात जातोय, असं स्पष्टीकरण एकनाथ खडसेंनी दिले. मोदीजींच्या नेतृत्वात ज्यांना ज्यांना एकत्र यायचं आहे, काम करायची इच्छा आहे त्यांनी यावं. पूर्वी अनेक नेत्यांनी प्रवेश केला, त्याप्रमाणे एकनाथजी यांना प्रवेश करायचा समिती निर्णय घेईल, असं बावनकुळे बोलताना म्हणाले.